नाशिक स्थानिक गुन्हे शाखेच्या कामगिरीमुळे अठ्ठावीस लाखाच्या चोरीचा मुद्देमाल मिळाला परत. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव रेल्वे गेट क्रॉसिंगजवळ जळगाव या ठिकाणी टॅगो कंपनीची दहा लाख रुपयाची देशी दारू तसेच अठरा लाखाचा नवा आयशर ट्रक असा मुद्देमाल घेऊन ट्रक चालक धर्मा शंकर सोनवणे हे जात असताना पाच जणांच्या टोळीने अडवून दमदाटी करत ट्रक पळून नेला होता. या संदर्भात येवला शहर पोलिसात गुन्हा देखील दाखल होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक स्थानिक गुन्हे शाखेला या चोरीचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर नाशिक स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांच्या पथकातील गणेश शिंदे, नवनाथ सानप, संदीप नागपुरे, विश्वनाथ काकड, आबा पिसाळ अशा विशेष पथकाने परिश्रम घेत अंदरसूल परिसरात सदरचा ट्रक व चोरटे उभे असल्याची माहिती मिळवली. दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचतात पोलीस आल्याची चाहूल लागल्याने घटनास्थळावरून हे पाचही आरोपी पसार झाले असून मात्र चोरी झालेल्या मुद्देमाल परत मिळवण्यात यश आले आहे. चोरट्यांना लवकरच ग गजाआड केले जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे.